नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवकरच गिरनार पर्वतचा उत्सव सुरू होत आहे. दत्तभक्तांसाठी गिरनार पर्वत हे अत्यंत पवित्र दत्ततीर्थक्षेत्र आहे आणि प्रत्येक दत्तभक्ताला, swami भक्ताला गिरनार पर्वतची परिक्रमा करण्याची इच्छा असते. आयुष्यात एकदा तरी गिरनार पर्वतची परिक्रमा करावी अशी प्रत्येक दत्तभक्ताची इच्छा असते. आता यावर्षी गिरनार पर्वतची परिक्रमा करण्याचा उत्सव जवळ आलेला आहे आणि गिरनार पर्वतची परिक्रमा कशी करावी, ती किती दिवस असते, तो यात्रा उत्सव कसा असतो याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वात पहिले तर गिरनार पर्वतला काय आहे, तर गिरनार पर्वतला दत्त महाराजांचे अत्यंत महत्त्वाचे स्थान मानले गेलेले आहे आणि गिरनार पर्वतावर दत्त महाराजांच्या मूळ पादुका आहे. गिरनार पर्वत हा गुजरात राज्यातील जुनागड येथे असलेला एक प्राचीन पर्वत आहे. गिरनार पर्वत चढून जाण्यासाठी आणि अंतिम शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी 9999 पायऱ्या चढाव्या लागतात आणि गिरनार पर्वतावर अंबा माता मंदिर, गोरक्षनाथ मंदिर आणि दत्त महाराजांचे मंदिर आहे. हे गिरनार पर्वतावरील प्रमुख तीर्थक्षेत्रे आहेत. गिरनार पर्वत हा सौराष्ट्रातील सर्वात उंच डोंगर आहे. आता गिरनार पर्वत यात्रा उत्सवाबद्दल माहिती घेऊया. तर गिरनार पर्वत यात्रा उत्सव हा kartik ekadashi ते त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेपर्यंत असतो. या 5 दिवसांच्या काळात हा यात्रा उत्सव आणि गिरनार पर्वत परिक्रमा साजरी केली जाते. दरवर्षी या 5 दिवसांच्या काळात गिरनार परिक्रमा केली जाते आणि अनेक दत्तभक्त ही गिरनार परिक्रमा पूर्ण करतात. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला गिरनार परिक्रमा करणारे देखील अनेक दत्तभक्त असतात. परंतु kartik ekadashi ते त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेपर्यंत या 5 दिवसांच्या काळात केली जाणारी गिरनार परिक्रमा ही खूप विशेष मानली जाते आणि हा खूप मोठा यात्रा उत्सव मानला जातो. कारण या 5 दिवसातच गिरनारच्या जंगलामध्ये प्रवेश दिला जातो आणि जवळपास 36 ते 38 किलोमीटरची परिक्रमा पूर्ण करून 10,000 पायऱ्यांचा टप्पा पार करून दत्तभक्त गुरुशिखराचे दर्शन घेतात आणि दत्त महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतात. kartik ekadashi ते kartik purnima हे 5 दिवस गिरनार पर्वतावर अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण या 5 दिवसात अनेक देवी देवता गिरनार पर्वतावर आलेले असतात आणि त्यांचा सहवास दत्तभक्तांना तेथे लाभतो. या 5 दिवसात भगवान शंकर पार्वती मातेसह गिरनार पर्वतावर निवासासाठी आलेले असतात.
आणि यामागे एक पौराणिक कथा आहे आणि या परिक्रमेविषयी एक कथा आहे. गिरनार यात्रा परिक्रमा का करतात यामागे 24,000 वर्षांपूर्वीची एक कथा आहे. साधारण 30,000 वर्षांपूर्वी पृथ्वीवर हवेचा वेग ताशी 25,000 किलोमीटर होता. एका क्षणात अख्खा पर्वत उडून दुसरीकडे जायचा. त्यावेळी पृथ्वी एकखंड होती, पर्वतांना पंख होते असा दक्षिण भारतीय साहित्यात उल्लेख आहे. ब्रह्मदेवाने पृथ्वी नियोजन करताना ते पंख कापले आणि हवेचा वेग ताशी 20 ते 100 किलोमीटरवर आणला. परंतु त्यावेळी गिरनार पर्वत समुद्रामध्ये लपून बसला. गिरनार हा हिमालयाचा पुत्र होता व पार्वती मातेचा भाऊ होता. माता पार्वती आणि शिवशंकर यांचा विवाह सोहळा 2000 वर्षांपूर्वी हिमालयात झाला. बहिणीच्या लग्नासाठी गिरनार पर्वत समुद्रातून बाहेर पडला आणि जमिनीवर स्थिर झाला. कारण समुद्रापासून अवघ्या 50 किलोमीटरपर्यंत येईपर्यंत ब्रह्मदेवानी त्याचे पंख काढून घेतले आणि गिरनार पर्वत जमिनीवर स्थिर झाला. तो हिमालयात जाऊ शकला नाही. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला माता पार्वती भगवान शिवांसह गिरनारला मुक्कामी आल्या. शिवपार्वती विवाहात सर्व देव, ऋषी, तीर्थ, नवग्रह, अष्टसिद्धी, नवनिधी, 52 वीर, 64 मातृका, 11 जलदेवता, नवनाग, अष्टवसू, कुबेर भंडारी आले होते. त्यांच्यासह शिवपार्वती 4 दिवस गिरनारवर होते. त्या काळात सर्व देवतांनी गिरनारच्या जंगलात मुक्काम केला होता. आजही kartik ekadashi ते kartik purnima या दिवसात हे सर्व देवता गिरनारच्या परिक्रमा मार्गात मुक्कामी असतात. अशी गिरनार पर्वताची आणि गिरनार परिक्रमेची कथा होती. त्यामुळे तेव्हापासून या 5 दिवसात गिरनार परिक्रमा केली जाते आणि या 5 दिवसात गिरनार परिक्रमेत 5 रात्री मुक्काम करतात. कमीत कमी एक रात्र तरी मुक्काम केला जातो, म्हणजे या देवतांचे सानिध्य व आशीर्वाद आपल्याला मिळतात, याकरता ही परिक्रमा केली जाते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की 3 गिरनार परिक्रमा केल्यावर एका कैलास यात्रेचे पुण्य मिळते. गिरनार परिक्रमा केल्याने आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या अनेक पापांपासून मुक्ती मिळते. असे म्हटले जाते की गिरनार परिक्रमा करताना दत्त महाराज आणि महादेव, पार्वती माता हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन देतात. कोणत्याही रूपात दत्त महाराज आपल्याला भेट देतात आणि त्यांचे सानिध्य आपल्याला लाभते असे म्हटले जाते. आणि गिरनार परिक्रमा केल्यामुळे दत्त महाराजांचे सानिध्य लाभते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे प्रचंड संख्येने दत्तभक्त ही परिक्रमा करतात. आता datt parikrama कशी करावी, तर datt parikrama करताना गिरनार पर्वत आपल्या उजव्या हाताला असू द्यावा आणि त्यानंतर प्रदक्षिणा सुरू करावी. यालाच परिक्रमा करणे असे म्हणतात. पुरातन काळापासून ही परिक्रमा चालू आहे. गिरनारच्या भोवतीने संपूर्ण जंगल आहे, जे सध्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंतर्गत येते.
वर्षभर गिरनारच्या जंगलात प्रवेश दिला जात नाही. फक्त या परिक्रमेच्या कालावधीत 5 दिवस गिरनारच्या जंगलात प्रवेश मिळतो. गिरनारच्या जंगलात मुंगीपासून ते सिंहापर्यंत अनेक हिंस्र प्राणी आहेत, पण या 5 दिवसात हे प्राणी आपल्याला काहीही त्रास देत नाही. ही दत्त महाराजांचीच कृपा आहे. हे प्राणी अगदी आपल्या जवळून गेले तरीही ते दत्तभक्तांना कोणताही त्रास देत नाही, कारण त्यांना दत्तभक्तांना त्रास देण्याची परवानगी नसते. ही दत्त महाराजांचीच कृपा आहे. असे म्हटले जाते की गिरनार परिक्रमेसाठी या 5 दिवसांच्या काळात देव आणि त्यांचे गणसुद्धा येतात. सोबतच अनेक साधू संत, शिवभक्त, दत्तभक्त, नाथभक्त हे देखील या परिक्रमेसाठी येत असतात. ही परिक्रमा करताना अनेक सत्पुरुषांचे दर्शन घडते. सोबतच आपल्याला दत्त महाराज देखील कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन देऊन जातात. आता गिरनार परिक्रमेचा मार्ग कसा आहे, तर गिरनार पर्वताची परिक्रमा ही कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत केली जाते. कार्तिक एकादशीला ही परिक्रमा सुरू केली जाते. गिरनार परिक्रमेचा मार्ग हा पूर्णपणे जंगलातून जातो. 3 डोंगर चढणे आणि उतरणे, त्यात तीव्र चढ आणि अतितीव्र उतार असे स्वरूप आहे. चारही बाजूने घनघोर जंगल, उंच झाडे, झावळ्या, मोठे मोठे वृक्ष यामधून दत्तभक्त परिक्रमा करत असतात. एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत 5 दिवसात ही परिक्रमा केली जाते. घनदाट जंगलातून जाणारा मार्ग काटेकुटे, दगडधोंडे यांनी वेढलेला असतो. तरीही भक्त मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने हा मार्ग सोपा बनवतात आणि परिक्रमेला सुरुवात झाल्यावर 12 किलोमीटर अंतरावर जिना बाबा की मढी हे स्थान लागते. मागील शतकात गिरनार येथे जिना बाबा नावाचे मोठे संत होऊन गेले. त्यांची एक चिलीम अद्याप येथे आहे. त्या चिलमीतून ते आत बाहेर करत होते असे म्हणतात. यांची समाधी व धुनी येथे आहे. येथे परिक्रमावासियांसाठी गरमागरम भोजन या संस्थानातर्फे उपलब्ध असते. अनेक तरुण यासाठी विनामोबदला राबत असतात. त्यानंतर तेथून थोडे पुढे गेल्यावर एक छोटीशी नदी लागते. तिचे नाव सरनो असे आहे. त्या नदीत बरेच जण स्नान करतात. तेथून पुढे 8 किलोमीटरवर मालवेला हे स्थान लागते. मालवेला येथे आंब्यांची अनेक झाडे आहेत. गिरनार पर्वताचा हा मध्यभाग आहे. तेथून पुढे गेल्यावर 8 किलोमीटरवर बोरदेवीचे स्थान आहे. अतिशय रमणीय आणि सुंदर असे हे स्थान आहे. विग्रह आणि मंदिर दोन्ही अत्यंत सुंदर आहे. परिक्रमेतील शेवटचा टप्पा हा बोरदेवी ते तलेटी हा मार्ग आहे. परिक्रमेच्या दृष्टीने हा मार्ग अतिशय सरळ आहे. तलेटी म्हणजे गिरनार पर्वताच्या पहिल्या पायरीजवळ आल्यावर ही परिक्रमा पूर्ण होते. परिक्रमेचे एकूण अंतर 36 ते 38 किलोमीटर आहे. काही जण पहाटे 5ला निघून संध्याकाळी 7पर्यंत ही परिक्रमा पूर्ण करतात. आपल्या चालण्याच्या स्पीडवर ही परिक्रमा अवलंबून आहे.
तर काही जणांना ही परिक्रमा पूर्ण करण्यासाठी 2 दिवस लागतात. अनेक भक्तजन ही परिक्रमा 4 दिवसात पूर्ण करतात आणि स्थानिक भक्तजन देखील ही परिक्रमा 4 दिवसात पूर्ण करतात. जंगलामध्ये एक रात्र तरी मुक्काम करणे आवश्यक मानले जाते, ज्यामुळे गिरनार परिक्रमेचे संपूर्ण पुण्य मिळते. कार्तिक शुद्ध एकादशीपासून गिरनार परिक्रमेला सुरुवात केली जाते. भवनाथ म्हणजेच तलेटी येथील दुधेश्वर शिव मंदिरापासून ही परिक्रमा सुरू करतात. संपूर्ण परिक्रमेचा मार्ग हा घनदाट जंगलातून जातो. या परिसरात वाघ, सिंहाचा वावर असतो. परंतु दत्त महाराजांच्या कृपेने आणि त्यांच्या आज्ञेने वाघ, सिंह तर सोडाच, साप, विंचू यांचे देखील भय नसते. ही दत्त महाराजांचीच किमया आहे. दत्त महाराजांच्या आशीर्वादाने यात्रेकरू निर्भय होऊन datt parikrama करतात. दत्त महाराजांचे प्रत्यक्ष निवास करण्याचे ठिकाण म्हणून गिरनार पर्वताला ओळखले जाते. दत्त महाराजांनी चिरंतन वास्तव्याने गिरनार पर्वताला सुशोभित केले आहे. 12,000 वर्षे तपश्चर्या करून दत्त महाराजांनी हा पर्वत सिद्ध केला आहे. गिरनार पर्वताला रेवताचल पर्वत, रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत असे देखील म्हटले जाते. रेवताचल, कुमुद, उज्जयंत ही नावे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याशी निगडीत आहे. श्री गिरनार हे भगवान दत्तात्रेयांचे अक्षय निवासस्थान म्हणून ओळखले जाते. हे क्षेत्र गुजरात राज्यात सौराष्ट्र प्रांतात जुनागड जिल्ह्यात जुनागड या शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि गिरनार पर्वत चढण्यासाठी 10,000 पायऱ्या चढून जावे लागते. 5,000 पायऱ्यांवर अंबादेवी मंदिर आहे. तिथपर्यंत रोपवेची व्यवस्था केलेली आहे. गिरनार पर्वतची ही भूमी सिद्ध महात्म्यांनी समृद्ध आणि संपन्न आहे. गिरनार पर्वतावर दत्त महाराजांच्या सानिध्यात नाथांनी देखील दीक्षा घेतलेली आहे आणि तपश्चर्या केलेली आहे. गोरक्षनाथांची तपोभूमी आणि दीक्षाभूमी म्हणून गिरनार पर्वताला ओळखले जाते. गिरनार पर्वतावर नवनाथ हे दत्त महाराजांच्या भेटीसाठी आणि त्यांच्या दर्शनासाठी जात असत. गिरनार पर्वतावर दत्त महाराजांच्या सानिध्यात नवनाथांनी देखील अनेक वेळेस वास्तव्य केलेले होते. तसेच गिरनार पर्वतची भूमी ही योगी सिद्ध महात्म्यांनी समृद्ध आणि संपन्न आहे. गिरनार पर्वत असे पवित्र सिद्धस्थान आहे. येथे अनेक संतांना दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिलेले आहे. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, नारायण महाराज, रघुनाथ निरंजन या संतांना प्रत्यक्ष दत्त महाराजांनी येथे दर्शन दिले आहे असे म्हटले जाते. गिरनार पर्वताच्या पायथ्याला भवनाथ मंदिर, भगवान महादेव मंदिर, मृंगीकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी प्रेक्षणीय स्थळे आहेत.
येथे दरवर्षी शिवरात्रीच्या मेळाव्यात या कुंडाजवळ अनेक भक्तांचा मोठा मेळा जमतो. या मृंगी कुंडाच्या संदर्भात एक आख्यायिका अशी आहे की महादेव स्वतः या कुंडामध्ये स्नानासाठी येतात. या परिसरात चुना आखाडा, निरंजन आखाडा, आव्हान आखाडा, अग्नी आखाडा असे अनेक आखाडे आहेत. इथे श्री शेरनाथ बापू संचलित आश्रम बघण्यासारखे आहे. या आश्रमात अनेक वर्षांपासून अन्नदान सुरू आहे. गुरुशिष्य नाथ परंपरा येथे जपली जाते. लंबे हनुमानासमोर पायवाटेने जंगलाच्या दिशेने आत चालत गेल्यास संत श्री काश्मीरी बापूंचे आश्रम लागतो. दत्तगुरूंचे जागृत स्थान गिरनार पर्वताच्या पायऱ्या चढताना सुरुवातीलाच एक कमान लागते. या कमानीजवळून पायऱ्या चढायला सुरुवात करतात. ज्यांना पायऱ्या चढणे अशक्य असते ते या कमानीजवळून डोलीवाले घेतात. डोलीवाले हे माणशी 5 ते 10 हजार रुपये भाडे घेतात. तेथून पुढे 200 पायऱ्या चढण केल्यावर डावीकडे श्री भैरवांच्या मूर्तीचे दर्शन होते. पुढे 2000 पायऱ्या चढून गेल्यावर वेलनाथ बाबा समाधीस्थळ लागते. पुढे 2250 पायऱ्यानंतर भरतरीनाथ आणि गोपीचंदनाथ यांची गुहा आढळते. आत गेल्यावर दोन सुबक मूर्त्या दिसतात. पुढे गेल्यावर मालीघाट येथे श्रीरामांचे मंदिर आहे. येथे थंड पाण्याचे कुंड आहे. 2600 पायऱ्यांवर रानक देवी आईची शीळ आहे. या शिळेवर दोन्ही हातांच्या पंजांचे निशाण आहे. पुढे गेल्यावर 3500 पायऱ्यांजवळ प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. येथे संतान प्राप्ती झाल्यावर आपल्या बाळांना घेऊन देवी आईच्या दर्शनास आणि आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. इथून पुढे गेल्यावर दत्तगुफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, खोडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. इथे प्राचीन राजवाड्याचे जैन मंदिर आहे. हे जैन मंदिर 22वे तीर्थकर नेमिनाथांचे आहे. नेमिनाथांची काळ्या पाषाणाची अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. पुढे गेल्यावर गौमुखी गंगा म्हणून स्थान आहे. येथे गाईच्या मुखातून गंगेचे पाणी येते. बाजूला गंगेश्वर महादेव आणि बटुक भैरवांचे मंदिर आहे. गौमुखीपासून पुढे गेल्यावर उजव्या बाजूने चढून गेल्यावर 4800 पायऱ्यांवर अंबाजी टूक हे शक्तिपीठ येते. 51 शक्तिपीठांपैकी एक हे शक्तिपीठ आहे. या ठिकाणी देवी पार्वतीने अंबाच्या रूपात वास्तव्य केले होते. या मंदिरात अंबादेवी आईच्या सन्मुखाचे दार कायम बंद असते. हे दार होळी, पौर्णिमा किंवा नवरात्रीलाच उघडले जाते. इथे असलेली अंबाबाईची मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. देवी आईच्या शक्तीची प्रचिती इथे येतेच. अंबामातेचे दर्शन करून प्रवास सुखकर होतो. पुढे गेल्यावर 5500 पायऱ्यांची चढाई केल्यावर श्री गोरक्षनाथ टुंक म्हणजेच गोरक्षनाथांचे मंदिर आहे.
हे स्थान गिरनार पर्वतावरील सर्वात उंच स्थान आहे. हे स्थान समुद्रसपाटीपासून 3666 फुटावर आहे. असे म्हटले जाते की नेहमी गुरुचे स्थान उंचीवर असावे, परंतु गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडे प्रार्थना केली होती की आपले चरणांचे दर्शन मला सतत व्हावे, म्हणून दत्त महाराजांनी हे मान्य केले आणि त्यामुळे गोरक्षनाथांचे मंदिर म्हणजेच गोरक्ष शिखर हे इथे सर्वात उंचीवर आहे. नवनाथ संप्रदायातील नाथांनी गिरनार पर्वतावर वास्तव्य केले होते, परंतु गुरु गोरक्षनाथांनी गिरनार पर्वतावर घोर तपश्चर्या केली होती. त्यांना दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला होता. आजही गिरनार पर्वतावर गोरक्षनाथांचा वावर आहे असे मानले जाते. येथे बाजूलाच गोरक्ष अखंड धुनी आहे. त्याच्या बाजूला पापपुण्याची खिडकी आहे. या खिडकीतून निघाल्यावर मोक्ष मिळतो असे समजले जाते. पुढे शिखरावर जाण्यासाठी 1000 ते 1500 पायऱ्या उतरावे लागते. पुढे गिरनार बापूंची गुहा आहे. येथे भैरवनाथाचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमानी लागतात. उजव्या बाजूच्या कमानीत 300 पायऱ्या उतरून कमंडलू स्थान आहे. डाव्या बाजूच्या कमानीत पुढे जाऊन 1000 पायऱ्या चढून गुरुशिखर आहे. या गुरुशिखरावर चढताना काही वेगळाच अनुभव येतो. या ठिकाणी श्री दत्त महाराजांनी तब्बल 12,000 वर्षे तपश्चर्या केली होती. हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे. येथे दत्त महाराजांच्या पादुका आणि एक सुबक मूर्ती आहे. बाजूला प्राचीन गणेश आणि हनुमानाची मूर्ती आहे. तेथेच एक प्राचीन शिवलिंग आहे. येथे एक प्राचीन घंटा आहे. अशी आख्यायिका आहे, या घंटावर 3 वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेऊन वाजवल्यावर सर्व पितरांना मुक्ती मिळते. इथे 5000 वर्षांपासून असलेली दैव दुर्लभ देणगी म्हणजेच अखंड धुनी आहे. आजही ती धुनी प्रकट होते. या अग्निरूपानं साक्षात दत्तप्रभूच प्रकटतात असे मानले जाते. दत्त महाराज कोणत्या न कोणत्या रूपात इथं येतात. आश्रमाच्या मागील बाजूने उतरले की महाकाली गुफेच्या डोंगरांकडे वाट जाते. ही वाट घनदाट जंगलातून जाते. येथे पायऱ्या नसून खडकाळ दगडावरून चालत जावे लागते. गुहेत मातेचा उग्र मुखवटा असलेली मूर्ती आहे. बाजूलाच असलेल्या दोन डोंगरांवर रेणुका माता आणि अनुसुया मातेची मूर्ती आहे. गिरनारच्या बाजूस भव्य दातार पर्वत आहे. या पर्वतावर चढाई करण्यासाठी 3000 पायऱ्या चढावे लागते. या पर्वतावर चढाई करणे अवघड आहे. 3000 पायऱ्यांवर दातार भगवानांचे वास्तव्य आहे. अशा प्रकारे गिरनार पर्वतावर ही सर्व स्थळे आहे आणि गिरनार पर्वताची प्रदक्षिणा करताना, परिक्रमा करताना या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडतील. गिरनार पर्वत हा एका चिरनिद्रेत झोपलेल्या साधूंसारखा भासतो आणि जे महाराजांचे गुरुशिखर आहे ते या झोपलेल्या साधू पुरुषाच्या कपाळावर मधोमधच म्हणजे आज्ञाचक्रावर आहे. थोडक्यात गिरनारची पहिली पायरी जेथून सुरू होते ते मूलाधार आणि गुरुशिखर चढून मंदिरात प्रवेश झाला की आज्ञाचक्रपर्यंत असा प्रवास होतो.
अशा प्रकारे ही गिरनार पर्वताची संपूर्ण माहिती होती. तुम्हाला गिरनार पर्वताची परिक्रमा करायची असेल तर ही माहिती तुम्हाला उपयोगी पडेल. आणि या व्हिडिओमध्ये गिरनार पर्वताची संपूर्ण परिक्रमा कशी करावी, ती किती दिवसाची असते, गिरनार पर्वत यात्रा उत्सव कधी सुरू होत आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला गिरनार पर्वताची परिक्रमा करण्यासाठी ही माहिती उपयोगी पडेल. तुम्हाला हा video आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा video जास्तीत जास्त दत्तभक्तांपर्यंत शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, जय गिरनारी, जय गुरुदेव दत्त.